नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. एकीकडे हापूस आंब्याची आवक कमी होत आहे, तर दुसरीकडे मराठवाड्यातील केशर आंब्याचे बाजारात आगमन झाले आहे. या काळातच जाधववाडी येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 23 ते 26 दरम्यान आंब्या महोत्सवाचे उद्घाटन माननीय हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले.
स्वागत करतो. आदरणीय नानांच्या हस्ते या आंबा व मिलेट महोत्सवाचं शुभारंभ सोहळा पार पडतोय. आदरणीय नाना रवी पाटील या आंबा महोत्सवाचं शुभारंभ करताय. आले.
रोज ऐकलं तुम्ही रोज सरबत?
सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी दीप प्रज्वलन करायचंय. भगवानराव पाटील कापसे यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्यांना विनंती की त्यांनी मंचावरती यायचं आहे. आंबा व मिलेट महोत्सवानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं मी उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. समोर उभे असलेल्या सर्व पाहुणे म्हणजे मान्यवरांना विनंती की त्यांनी समोर येऊन बसून घ्यायचंय.
दोघांचे सोबत लावा हात सर.
तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री संजय कदम साहेब, संचालक महाराष्ट्र राज्य, माननीय संजय कदम साहेब, पालोदकर साहेब यांचं स्वागत मी वाघ साहेबांना विनंती करतो त्यांनी पालोदकर साहेबांचं स्वागत करावं. काटकरताई यांचं स्वागत मी भागचंद नाना ठोंबरे यांना विनंती करतो त्यांनी काटकरताईचं स्वागत करावं.
कूलरची हवा लागू द्या त्याला, कूलरची हवा.
हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला ते आपल्या फुलंब्री मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्य विधानसभेचे सन्माननीय माजी अध्यक्ष सन्माननीय नाना या ठिकाणी यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित केला. ते पणन मंडळाचे MD सन्माननीय कदम साहेब, सन्माननीय पणन मंडळाचे सल्लागार सन्माननीय पालतकर साहेब, या जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक सन्माननीय डॉक्टर बारापे साहेब, नगररचना अधिकारी गयवाल साहेब, या ठिकाणी लोखंडे साहेब उपस्थित असलेले बाजार समितीचे संचालक मंडळ ज्यांनी विशेष प्रयत्न केले असे वाघ साहेब, सन्माननीय खलील भाई, जिल्हा दूध संघाचे माजी व्हाईस चेअरमन तथा संचालक सन्माननीय नंदुअण्णा काळे, सन्माननीय पुणे मार्केट कमिटीचे संचालक दामूअण्णा नवपुते, सन्माननीय देवळाणकर साहेब, सन्माननीय सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आत्माराम पळसकर, मुळे मामा, मते नाना, अजिनाजी धामणे, हरणे साहेब, कापसे साहेब, या ठिकाणी सर्वच शेतकरी बांधव, आंबा उत्पादक, मी सर्वांचं या ठिकाणी बाजार समितीच्या वतीनं स्वागत करतो. पत्रकार बंधू यांचाही विशेष या ठिकाणी या महोत्सवाला नेहमी योगदान असतं, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आपली 2018 पासून आंबा महोत्सवाची संकल्पना आपण या ठिकाणी चालू केली आणि यामध्ये आपला शेतीत आपले काबाड कष्ट करून पिकवलेला शेतमाल आंबा आणि इतर भरडधान्य या ठिकाणी आपण सगळ्यांना आमंत्रित केलं, सगळ्यांना या सहभाग घेण्याचं आवाहन केलं. या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. म्हणून या आंबा महोत्सवाचा एकच उद्देश असतो की शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला माल या ठिकाणी त्यांना विकता यावा.
आणि ग्राहकांना सुद्धा दर्जेदार आंबा या ठिकाणी मिळावा आणि म्हणून या ठिकाणी आपण आंबा आणताना आपला चांगला दर्जाचा आंबा या ठिकाणी आणावा. शेवटी ते उत्पादन केलेलं पीक असतं, त्याच्यामध्ये कोणी शिरून पाहत नसतं, परंतु जितकी काळजी शेतकऱ्यांनी घेतली, आता आपण या ठिकाणी प्रत्येकानं आपापल्या नावाचा ब्रँड तयार केलेला आहे. कोणी गुरुदत्त मँगो आहे, ओम साई मँगो आहे, अनेक वेगवेगळे आपले नामांकित शेतकरी कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, आपल्या जिल्ह्यातील आहे, मराठवाड्यातील आहे. म्हणून या ठिकाणी ग्राहकांना सुद्धा आपल्या पसंतीचा आंबा या ठिकाणी घेता यावा. आणि आपण बरंच पाहतो की ह्या पिकामध्ये अनेक प्रकारचे भेसळ करून आंबा पिकवला जातो, त्याच्यामुळे ग्राहकाला सुद्धा त्याच्या आरोग्याला धोका असतो. या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी सगळे अधिकारी वर्ग या ठिकाणी त्याची काळजी घेतलेली आहे. म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी बाजार समितीच्या वतीनं ही सगळी व्यवस्था या ठिकाणी मोफत उभा करून दिली जाते. आणि म्हणून शहरवासियांना आम्ही पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकाधिक गिराईक येऊन शेतकऱ्याचा माल खरेदी करावा, जेणेकरून डायरेक्ट पैसे हे शेतकऱ्याच्या हातामध्ये जातील. म्हणून मी अधिकचं न बोलतो, या ठिकाणी आपल्याला सर्वांना या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो की आपला माल या ठिकाणी आणावा आणि ग्राहकालाही शुभेच्छा देतो की आपण खरेदी करावा आणि योग्य दराने या ठिकाणी असं होऊ नये की बाकीच्या ठिकाणी जास्त कमी भाव मिळतो, आपल्याकडे जास्त भाव मिळतो. पण या दोन्हीचं संतुलन ठेवून आपण आंबा खरेदी विक्री करावा. आणि आपल्या सर्वांचं पुन्हा मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव?
मनीष गोपीचंद देसाई.
कुठून आले?
रत्नागिरी, गणपतीपुळे, मांजरे.
कोणता आंबा हा?
रत्नागिरी हापूस ओरिजिनल.
काय भाव?
साधारण 400 पासून 1200 पर्यंत डझन.
कसे आहे?
अंकुश शिंदे.
तर कोणता आंबा आहे?
हा रत्नागिरी.
कसा आहे भाव?
याचा 650 रुपये डझन.
डझन?
किलो किलो किलोवर नाही ते.
Umesh mango lovers.
कसा आहे भाव?
भाव केशर 500 रुपये डझन आणि हापूस 1000 रुपये डझन.